तर udaynraje bhosle यांनी sharad pawar आव्हान दिले. भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध करून दाखवा, उमेदवारी अर्ज मागे घेतो असं udaynraje bhosle यांनी चॅलेंज दिलंय. मी 18 तारखेला फॉर्म भरणार आहे, तोपर्यंत माझ्या विरोधात भ्रष्टाचाराचे किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील तर त्याचा तुम्ही आजपासून शोध घ्या असं आव्हान udaynraje bhosle यांनी केलंय.
तुम्हाला सांगतो, 18 तारखेला मी फॉर्म भरणार आहे. आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे. माझ्याबद्दल काय जरी असलं, भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल, हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या. जर शोध घेतला तर 18 तारखेला मी फॉर्म भरणार नाही.
कुठलाही निर्णय घ्यायचा झाला तर बारामतीकडे धाव घ्यायची, बारामतीकडनं निर्णय आला तरच तो लागू होणार. नुकसान किती झालं मला सांगा ना, मग आपली डेव्हलपमेंट काय एवढी रखडली गेली? कारण की प्रत्येक गोष्टीत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर MIDCचा प्रश्न असेल, हे सर्व कुठे गेले तर पुण्यात, त्यानंतर बारामती त्या भागात.